नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजारपेठली केम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3251 रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठली केम दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3251 रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठली केम दर 1410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3020 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3202 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठली केम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3151 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3400 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठली केम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बाजारपेठली केम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2905 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3150 रुपये क्विंटल.